श्री गणेशाय नमः. आलात सर्वजण? वा वा, आनंदी पण आले आज, चांगला आहे. आदू, पुढच्या वेळेस आरितला पण घेऊन ये. घेऊन येशील ना? हो हो, आरितला पण घेऊन ये. आपली पार्टी वाढत आहे बघा, किती जण झालो आपण, पुष्कळ झालो. ठीक आहे. आज तुम्हाला मी अकबर आणि बिरबलाची गोष्ट सांगणार आहे. अकबर राजा होता आणि बिरबल अकबराचा मंत्री होता. मग एक वेळेस अकबराने काय केलं, दोन कोंबडे घेऊन आले. अकबराने दोन कोंबडे आणले. एक कोंबडं आपल्याजवळ ठेवलं आणि एक कोंबडा बिरबलाला दिला. आणि बिरबलाला म्हणाले अकबर की बघ म्हणे, मी माझ्या कोंबड्याला ट्रेनिंग देतो, तू तुझ्या कोंबड्याला ट्रेनिंग दे. एक महिन्यानंतर या दो दोन कोंबड्याची आपण शर्यत लावू. आता जसं आपण कुस्ती खेळतो ना, तशा प्रकारे बैलाची पण शर्यत असते, त्याला टक्कर म्हणतात. बोकडाची पण टक्कर असते, तशा प्रकारे कोंबड्याची पण शर्यत असते. मग अकबर म्हणाले, तू तुझ्या कोंबड्याला ट्रेनिंग दे, मी माझ्या कोंबड्याला ट्रेनिंग देतो, पण एक अट आहे की तुझ्या कोंबड्याला दुसऱ्या कोंबड्याबरोबर ट्रेनिंग द्यायची नाही. म्हणजे दुसऱ्या कोंबड्याबरोबर त्याला खेळू द्यायचं नाही, तिच्याबरोबर भांडू द्यायचं नाही, तिच्याबद्दल तिच्याबरोबर शर्यत करायची नाही, दुसऱ्या कोंबड्याचा संपर्क नको. मग बिरबल म्हणाला, ठीक आहे महाराज, आता तुमची आ आज्ञाच आहे, मला पाळायलाच पाहिजे. मग एक महिन्यानंतर भेटू म्हणे. मग अकबराने काय केलं, आपल्या कोंबड्याला खाऊ पिऊ घालायचे आणि दुसऱ्या कोंबड्याबरोबर ती शर्यत लावायची, त्याला ट्रेनिंग द्यायचं. असं चालू झालं. एक महिना संपल्यानंतर मग ह्या दोन कोंबड्याची शर्यत लागली. मोठा दरबार बस भरला. त्या दरबारामध्ये प्रतिष्ठित नागरिक होते. सर्वासमोर त्या दोन कोंबड्याची शर्यत लागली. मग शर्यत लागल्यानंतर दोन्ही कोंबडे एकूण एकावरती चढून जात होते, चोंची मारत होते.
असं करत करत बरंच दोघा दोघंही ट्रेनिंग दोघांनाही चांगल्या प्रकारे ट्रेनिंग मिळाली मिळालेली होती. दोघे कोणी हटेना. बराच वेळ ही शर्यत चालली. मग शेवटी अकबराचा कोंबडा पळून गेला, निघून गेला. म्हणजे काय, बिरबलाचा कोंबडा जिंकला. मग अकबराला आश्चर्य वाटलं, मी एवढं माझ्या कोंबड्याला खाऊ पिऊ घातलं, त्याला ट्रेनिंग दिली, चांगल्या कोंबड्याबरोबर ट्रेनिंग दिली, तरी तो का हारला? मग बिरबलानं सुद्धा नक्की आपल्या कोंबड्याला दुसऱ्या कोंबड्याबरोबर ट्रेनिंग दिलं असेल. मग अकबर काय म्हणाले, बिरबला तू तुझ्या कोंबड्याला दुसऱ्या कोंबड्याबरोबर ट्रेनिंग दिलीस का? बिरबल म्हणाला, नाही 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 महाराज, तुमची आज्ञा कसं मोडू मी? मी माझ्या कोंबड्याला दुसऱ्या कोंबड्याबरोबर ट्रेनिंग नाही दिली. मग मग काय केलास? माझ्या कोंबड्याला खाऊ पिऊ घातलं म्हणे, पुष्कळ खाऊ पिऊ घातलं. अकबर म्हणाले, मी पण घातलं, माझ्या कोंबड्याला पण खाऊ घातलं, माझा कोंबडा पण धुष्टपुष्ट झाला. मग तुझा कोंबडा जिंकला कसा सांग. अकबर बिरबल काय म्हणाले, मी माझ्या कोंबड्याला खाऊ पिऊ घातलं आणि काय करायचं, मी एका खोलीत त्याला बंद करायचं आणि त्या खोलीमध्ये चार आरसे ठेवले, चार जा जागेला चार आरसे असे ठेवले आणि खोली बंद करायचा. मग तो कोंबडा काय करायचा माझा, की त्या आरशात पाहायचा, त्याला वाटायचं की दुसरा एक कोंबडा आहे. मग त्या दुसऱ्या आरशातल्या कोंबड्याबरोबर तो तुटून पडायचा, चोंच मारायचा, जोरजोरात चोंच मारायचा. परंतु चोंच त्या कोंबड्याला कुठं लागायची, त्या आरशाला लागायची. मग याला पण राग यायचा. जेवढा तो जोरात चोंच मारायचा तेवढाच तो आरशातला कोंबडा पण चोर मारा चोंच मारायचा. अशा प्रकारे मी माझ्या कोंबड्याला ट्रेनिंग दिली. तो रागाने दुसऱ्या कोंबड्यावरती तुटून पडायचा. असे चार आरशामुळे चार आरसे होते, त्या चार आरशात तो पाहायचा. त्याला वाटायचं की दुसरे कोंबडे माझ्यावरती तुटून पडत आहेत, म्हणून तो पण तुटून पडायचा, त्यांच्याबरोबर लढाई करायचा. अशा प्रकारे माझ्या कोंबड्याला मी ट्रेनिंग दिली. मी दुसऱ्या कोंबड्याबरोबर त्याला ट्रेनिंग दिली नाही, म्हणून माझा कोंबडा जिंकला, असं बिरबल म्हणाला. आता ह्या गोष्टीमधून काय बोध घ्यायचा? आपण सर्वांनी काहीतरी बोध घ्यायला पाहिजे.
काय बोध घ्यायचा आपण की हे बघा म्हणे, आपण दुसऱ्याबरोबर कम्पेअर करू नये. दुसऱ्याने जास्त मार्क घेतले, समजा आपल्या एका मित्राने जास्त मार्क घेतले तर ते तिच्याबरोबर कम्पेअर करू नये, दुसऱ्याबरोबर लढू नये, दुसऱ्याचा द्वेष करू नये, मत्सर करू नये, तिरस्कार करू नये. तर काय करायचं मग, त्याने एवढे मा का मार्क घेतले हे आपण आपल्या आपणालाच पाहायचं, आपण आपल्याबरोबर लढायचं. मी कुठं कमी पडलो, स्वतः स्वतःबरोबर लढायचं. मी कुठं कमी पडलो, त्याने एवढे मार्क घेतले, मी का क कमी पडलो, मी कुठे कमी पडलो, अशा प्रकारचं कम्पेअर करायचं आणि स्वतःचा स्वतःबरोबरच लढायचं. मी खेळात कमी का पडलो, मी कुठे चुकलो ह्याचा विचार करायचा आणि तिच्यामध्ये प्रगती करायची. जे कमी आहे, जो कमीपणा आहे तो दूर करायचा. म्हणजे याचा अर्थ असा झाला, स्वतः स्वतःबरोबर तुलना करायची, स्वतःची स्वतःबरोबर तुलना करायची, मी कुठं कमी पडलो बघायचा आणि त्याप्रमाणे सुधारणा करायची. या सेमेस्टरला मी ऐंशी टक्के मार्क मिळाले, एटी पर्सेंट मिळाले, नंतर मी दुसऱ्या सेमेस्टरला एटी फाईव्ह पर्सेंट घेईल. अशा प्रकारचा अभ्यास करायचा. मी कशात कमी पडलो, माझ्यात काय अवगुण आहेत, मला राग का येतो, रागाबरोबर आपल्या रागाबरोबर आपण भांडायचं, दुसऱ्याबरोबर रागराग करायचं नाही, दुसऱ्याबरोबर भांडण करायचं नाही. आपल्याला राग येतो ना, मग त्या रागाबरोबर भांडायचं. तो राग कसा कमी करायचा. आपल्याला झोप येते, आळस येते, आळस येतो, अभ्यास करू वाटत नाही, त्या आळसाबरोबर त्या झोपेबरोबर आपण भांडायचं, आपण तिच्याबरोबर शर्यत करायची. झोप का येते पाहतो मी, मी पाहतो आता तो कसा झोपशील, ते कसा आळस येईल तो, अशा प्रकारची स्वतःबरोबरच लढाई करायची. आणि नक्की ज्यावेळेस आपण स्वतःचा स्वतःला बरोबर कम्पेअर करू तर त्याच्यामध्ये नक्की प्रगती होईल. दुसऱ्याला नावं ठेवू नये. दुसऱ्याला नावं न ठेवण्यापेक्षा आपली प्रगती कशी होईल याकडे कडे लक्ष द्यावं. आपल्यात काय कमीपणा आहे ते जाणून घ्यावं, आईवडिलाला विचारावं, गुरुजींना विचारावं, माझ्यात काय कमीपणा आहे, मी कशी प्रगती करू शकतो.
अशा प्रकारे जसा तो कोंबडा स्वतः स्वतःबरोबरच लढला आणि जिंकला, तशा प्रकारे आपण आपल्याबरोबरच स्वतःबरोबर लढावं, स्वतःचे अवगुण जे आहेत त्याच्याबरोबर लढावं आणि स्वतःची प्रगती करावं. नक्की यश मिळेल. कराल ना आता? स्वतः स्वतः कम्पेअर करायचं, दुसऱ्याला नावं ठेवायचं नाही, बरोबर ना? कराल ना? बरं बरं, ठीक आहे. जय श्रीराम.